कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माणगाव तालुक्यामधून एक सर्वात मोठी बातमी समोर येते. माणगाव तालुक्यात सध्या गोठ्यात असणारी पाळीव जनावरे व तसेच मोकाट फिरणारी जनावरे म्हणजे गाय किंवा बैल इत्यादी यांच्यावरती मागील 1.5 ते 2 वर्षांपूर्वी ज्याप्रमाणे शरीरावरती असणारा गाठीचा आजार म्हणजेच लंपी सदृश आजाराची लक्षणं आता पुन्हा एकदा दिसू लागलेली आहेत. माणगाव निजामपूर रोडवरती मोकाट फिरणाऱ्या गुरांवरती दिसणारी लक्षणं ही माणगाव तालुक्यातील सुजाण नागरिकांनी व शेतकऱ्यांनी पत्रकारांच्या लक्षात आणून दिली आहेत. जनावरांमध्ये दिसणारा लंपी आणि लंपी सदृश आजार हा संसर्गजन्य आहे. लंपी आजाराची लक्षणे पाहता या आजाराची लक्षणे जनावरांवरती लगेच दिसून येतात. अशा प्रकारची जनावरे माणगाव बाजारपेठेत दिसू लागल्याने नागरिक व तालुक्यातील शेतकरी यांच्यामध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. शासकीय पशुसंवर्धन खाते आणि तालुका लघु पशुवैद्यकीय सर्व चिकित्सक यांनी माणगाव तालुक्यातील जनावरांचं सर्वेक्षण करून जर हा आजार लंपी आहे की अजून काही आहे याची पडताळणी करून योग्य त्या उपाययोजना आखाव्यात अशी मागणी आता माणगाव तालुक्यातील शेतकरी व विविध संघटनांनी केलेली आहे. याबाबत माणगाव पशुधन विकास अधिकारी डॉक्टर डुबल यांच्याकडून प्रतिक्रिया घेतली असता त्यांच्याकडून असं सांगण्यात आलंय की आम्ही लंपी प्रतिबंधक लसीचं लसीकरण तालुक्यात चालू केलं असून हा आजार गाठींचा आजार आहे, पण जर लंपी असल्यास त्यावरती प्रतिबंधात्मक लसीकरण देखील केलं जाईल असं त्यांनी यावेळेला सांगितलेलं आहे.